नमस्कार मित्रांनो, इथे तुम्हाला बाबा काम करताना दिसताय. तर ते गवती चहा लावताय. गवती चहा सेम गवतासारखाच दिसायला असतो, पण त्याचा फक्त चहामध्ये उपयोग होतो आणि जर कोणाला सर्दी खोकला झाला तर त्याचा काढा बनवून त्याला पाजवतात.
हे नळे समजत
आता हा जो गवती चहा आहे बाबा इथे लावताय. ह्या शेतीमध्ये खूप पिके येऊन गेले, पण बाबा कधी केमिकलचे खत वापरत नाही आणि या शेताला जास्त फवारत नाही, थोडेच फवारता आणि बाबा खत पण शेणखत वापरता.
असं बोललं तर
तर आता तुम्हाला ही जी ड्रीप वा ड्रीपची पाईप दिसतीये, त्या ड्रीपच्या पाईपनीच आम्ही पाणी घालतोय आणि या ड्रीपच्या पाईपनी सारखं पाणी देऊन देऊन जमीन भुसभुशीत झाली, त्यात गांडूळ तयार झाले.
नाही सोडायचं.
बाबा बी बाबा गवती चहा लावताना ते असे खोदत नाही, ते असं फक्त बोट घालता, मग खड्डा पडतो, मग ते गवती चहा त्याच्यात ठेवता आणि माती टाकता, असं ते गवती चहा लावता. आणि आम्ही ह्या शेतीमध्ये खूप पिके लावले. तुम्हाला इथे शेवगा दिसतोय, ते शेवगा जिवंत झाले आणि शेवगा चांगल्या प्रमाणे तो वाढत आहे.